नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
भुदरगड तालुक्यातील शेणगाव येथे शेतात असलेल्या शेडमध्ये पत्त्याचा जुगार खेळत असल्याप्रकरणी चौघे इसम स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या ताब्यात. या कारवाईत रोख रक्कम, 4 मोबाईल व 2 मोटारसायकली व जुगाराचे साहित्य असा तब्बल 1,79,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तैनात करून माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान पथकातील पोलीस अंमलदार राजू कोरे यांना मौजे शेणगाव, तालुका भुदरगड गावातील सनगर गल्ली परिसरात असणाऱ्या शिवाजी सनगर यांच्या शेतातील शेडमध्ये जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार माहितीची खात्री करून त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत राजेश विठ्ठल देसाई वय वर्ष 30 राहणार म्हसवे, बबन गणपती सातपुते वय वर्ष 56 राहणार लाटेवाडी, रवींद्र राजाराम लोहार वय वर्ष 46 राहणार आकुर्डे व प्रवीण मारुती कुंभार वय वर्ष 38 राहणार आकुर्डे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर अन्य दोन इसम पोलिसांची चाहूल लागताच पळून गेले. दरम्यान यावेळी अधिक चौकशी करता पत्र्याचे शेड शिवाजी विठ्ठल सनगर राहणार शेणगाव यांच्या मालकीचे असून संजय एकल राहणार शेणगाव यांनी हे जुगार खेळ खेळण्याकरिता भाड्याने घेतले असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी शेड मालक शिवाजी विठ्ठल सनगर व जुगार खेळाकरिता शेड भाडे तत्वावर घेणाऱ्या संजय एकल तसेच ताब्यात घेतलेल्या व पळून गेलेल्या सर्व इसमाविरुद्ध जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये भुदरगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून रोख रक्कम, 4 मोबाईल व 2 मोटारसायकल व जुगाराचे साहित्य असा तब्बल 1,79,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संजय देसाई, सतीश सूर्यवंशी, राजू कोरे, समीर कांबळे, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने यांनी केली.